मी 14-15मध्ये ऊस वाहतूक केली हिरडगाव या कारखान्यावर. माझा अद्यापर्यंत हिशोब दिला नाही. जगदाळे साहेब आणि जाधव साहेब यांनी आम्हाला न विचारता, कुठलाही आम्हाला कोणत्याच गोष्टीचा विचार न विचारता त्यांनी परस्पर हे अनवेळखी व्यक्तीच्या नावावर हे पैसे काटून दिलेले आहेत. आम्ही ज्यावेळेस 10 वर्ष झालं आम्ही तिथं कारखान्यावर जातो, पण एकही वेळेस या अधिकाऱ्यांनी आम्हाला कुठलाही काहीच सांगितलं नाही. आम्ही 10 वर्ष झालं पाठपुरावा करतो. विशाल आडागळे ह्यांची साथ मिळाल्या नंतर तरी आमच्या हाताला काहीतरी लागले. तसेच आम्ही अहमदनगर येथील कलेक्टर ऑफिस पर DYSP यांना निवेदन दिले आहे. साखर आयुक्त यांनाही निवेदन दिले आहे. आमचे पैसे परत भेटावेत एवढीच विनंती.
मी ऊस वाहतुकीचं काम करीत आहे आणि हिरडगाव कारखान्याला मला जगदाळे साहेबांनी पाठवलं. तिथं येऊन मी ऊस वाहतुकीचा धंदा केला. टोटल वर्षभर जेवढा सीजन आहे तेवढा पूर्ण सीजन मी काम केलं. तिथं सीजन काम करीत असताना मला डिझेल पाण्याचे त्यांनी जे तेवढे अमाऊंट त्यांची ही करून घेतली आणि बाकीची अमाऊंट इतर लोकांच्या नावे वळविली त्यांनी त्याची. आणि ती वळवीत असताना आम्हाला कधीच त्याची विचारपूस बी केली नाही. शहाजी हांडे यांच्या नावावर 1,56,330 रुपये वळविले. बालाजी गिड्डे यांच्या नावावर 93,912 रुपये वळविले. मारुती जगताप यांच्या नावावर 56,000 रुपये, 56,036 रुपये वळविले. अशोक पोते यांच्या नावावर 91,070 रुपये वळविले. असे एकूण माझे 3,97,623 रुपये त्यांनी परस्पर दुसऱ्याच्या नावे कट करून टाकले. आणि मला माझी रक्कम मिळण्यासाठी मी अधिकाऱ्याकडे लय वेळेस चक्रा हाणल्या, पण त्यांनी काय त्या गोष्टीची दखल घेतली नाही. त्याच्यासाठी मला थोडा विशाल साहेबाशी थोडा कॉन्टॅक्ट झाला आणि विशाल साहेब ज्या वेळेस तिथे गेले त्यावेळेस त्यांनी मग ते कागदाची पूर्तता भेटली. आम्हाला तर कधीच त्या कागदाची पूर्तता त्यांनी होणं दिली नाही. निके टोलाटोलीचे उत्तर द्यायचे, तिकडे तुमचे गेले, तिकडे तुमचे गेलेत, तुमच्या शेतकी अधिकाऱ्याला विचारा, असं करून त्यांनी आम्हाला कधीच त्याचा म्हणजे पाठपुरावा होऊन दिला नाही. ज्यावेळेस विशाल साहेब आले त्यावेळेस विशाल साहेबांनी त्या गोष्टीची पाठपुरावा करून घेतला आणि त्यानंतर मग ती थोडंफार विषय मार्गी लागायला सुरुवात झाली. तर मी काय केलं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं. त्याच्यानंतर DYSP साहेबांना निवेदन दिलं. त्यानंतर साखर सहसंचालक साखर आयुक्त आहेत त्यांच्याकडे निवेदन दिले. त्यानंतर मी साखर आयुक्ताशी बोलणं झाल्यानंतर या दोन अधिकाऱ्यांनी परस्परच आमच्या नावावरचे पैसे कट करून घेतले. जगदाळे आणि जाधव साहेब यांनी या दोन्ही गोष्टीचा आम्हाला न विचारता छडा लावून घेतला आणि त्यांचे हात त्यांनी शाबूत ठेवले आणि आमचे परस्पर इकडे तिकडे पैसे वळवण्यात गेले आणि आम्हाला आमची रक्कम मिळावी एवढीच आमची नम्र विनंती आहे. अन्यथा हे जर पैसे न मिळाले तर मी आत्महत्या केल्याशिवाय मला पर्यायच नाही आणि मी पूर्ण ह्यांच्या नादाने कर्जबाजारी झालेला आहे. ही वस्तुस्थिती आमच्या गावात कधी बी यावा आणि कोणत्या बी माणसाला विचारावं किंवा ह्या माणसाच्या मागं पैसे आहेत का नाही, तर मी लोकांचे व्याजबटा भरू भरू घाळ झालो आहे आणि माझ्या मुलीचे लग्न करायचे, त्याच्यामुळे मला ही पैसे मिळावे.
जामखेड जवळका या ठिकाणी गावातील एक नागरिक असून संभाजी बोराडे आणि राम लक्ष्मण बोराडे यांनी 2015 14-15मध्ये श्री साई शुगर फॅक्टरी जी काही हिरडगाव या ठिकाणी कारखाना आहे त्या ठिकाणी ऊस वाहतुकीचं काम केलं होतं आणि ते काम करत असताना त्या दरम्यान शेतकी अधिकारी शांताराम जगदाळे साहेबांच्या माध्यमातून यांना त्या कारखान्यावर पाठवण्यात आलं होतं. त्यांनी कार्य केलं, पूर्ण वर्षभर वाहतूक केली आणि वाहतूक केली असता त्यांचा जो काही नफा झाला त्या नफ्यामधून डिझेलसाठी किंवा तात्पुरती जी लाखोच्या रुपयात अमाऊंट जी आहे ती ठराविक रक्कम त्यांना देण्यात आली खर्चासाठी. परंतु त्यांनी कमवलेले जे काही लाखो रुपये आहेत या साखर कारखान्याचं जे मॅनेजमेंट आहे, जे शेतकी अधिकारी आहेत शांताराम जगदाळे साहेब यांच्या माध्यमातून गेल्यानंतर जाधव साहेब म्हणून आहेत जे हिरडगाव साखर कारखान्याचे शेतकी अधिकारी आहेत, या सर्व मॅनेजमेंट आणि यांच्या संगनमताने या कष्टाळू शेतकरी लोकांचे लाखो रुपये अनोळखी व्यक्तीच्या, जे इतर ऊस वाहतूक करणारे व्यक्ती आहेत त्यांच्या यांचा कुठलाही लिखित व्यवहार आतापर्यंत मी मिळवलेल्या माहितीमध्ये तर निष्पन्न झालेला नाही आणि तो निष्पन्न न होता ते लाखो रुपये त्या व्यक्तींच्या नावे ज्यांनी व्यवसाय केला नाही अशा लोकांच्या नावे ते पैसे कपात करून घेण्यात आले आणि ते पैसे कपात करून गेले. आता गेले 8-9 वर्ष झाले हे शेतकरी कुटुंब कर्जबाजारी झालंय आणि यांना कुठलीही दाद मिळत नाही. आम्ही अनेक ठिकाणी गेलोय, स्वतः आता काही 4 महिन्यापासून याचा मी पाठपुरावा करतोय. अतिशय प्रॉब्लेम्स आणि अडीअडचणीला सामोरे जावं लागतंय. गेली 8-9 वर्ष यांना उभा राहायला जागा नाही मिळाली. कालांतराने काही कागदपत्र हातात लागली आणि त्या स्टेटमेंटच्या माध्यमातून आम्ही आता काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत आहोत. त्यामध्ये नगर कलेक्टर ऑफिस असेल किंवा DYSP असतील कर्जत सेक्शनचे, त्याच्यानंतर साखर सहसंचालक साखर विभाग असेल अहमदनगरचा, अहिल्यानगरचा, या ठिकाणी निवेदनं दिली. आपले विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब यांनाही निवेदन आम्ही भेटून दिलं मुंबईला त्यांच्या निवासस्थानी जाऊन, आणि संबंधित या संचालक आहेत कारखान्याचे त्यांच्याही चर्चा करतो आम्ही. माननीय विक्रम पाचपुते साहेब यांच्या सर्वांच्या मदतीने आम्ही हा पाठपुरावा करतोय. मागणी एवढीच आहे की संबंधित अनोळखी व्यक्तीच्या नावे जे काही पैसे गेलेले आहेत ते त्या शेतकी अधिकाऱ्यांनी दुरुस्ती करून ते पैसे संबंधित शेतकऱ्यांना वापस देण्यात यावे. कारण यांची परिस्थिती मी स्वतः पाहिली, यांच्या घरी जाऊन यांच्या सगळ्या पद्धतीने अतिशय कर्जबाजारी झालेत. व्याजाने पैसे काढावं लागतोय, व्याजाने सगळा हा व्यवहार त्यांना करावा लागतोय. गावामध्ये दयनीय अवस्था झाली, घरातली परिस्थिती बिकट आहे आणि अशा शेतकऱ्यांनी कमवलेले लाखो रुपये इतर अनोळखी व्यक्तीच्या नावे त्यांना माहीत नसताना कट झालेत आणि त्यांच्या अकाउंटमधून कट करून कारखान्याने आपला हिशोब क्लिअर करून घेतलाय, मॅनेजमेंटने आपला हिशोब क्लिअर करून घेतलाय. तर याच्यात पटकन दुरुस्ती करावी, याच्यात तात्काळ संबंधित कष्टाळू शेतकऱ्यांचे त्यांचे पैसे त्यांना वापस मिळण्यात यावे. ज्या लोकांच्या नावे ते पैसे वजा झालेले आहेत त्यांच्याकडनं रेक्टिफाय करून ते पैसे मिळवून या संबंधित शेतकऱ्यांना मिळण्यात यावे अशी माझी विनंती आहे. संबंधित प्रकरणामध्ये जी काही माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे आणि अनुषंगाने मी संबंधित DYSP Karjat सेक्शनचे जे आत्ता कार्यरत आहे त्यांच्याशी मी माझं भेट झाली आणि त्यांनाही निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून संबंधित अशा शेतकरी अधिकाऱ्यांवर का सक्तीची कारवाई शासनाकडनं करावी. उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री अशा वरिष्ठ नेत्यांनी, शासनातील मोठ्या हस्तींनी अशा प्रकरणामध्ये शेतकऱ्यांविषयी दखल घ्यावी, अन्यथा यांच्याकडं पर्याय नाही. आज व्याजामध्ये घर प्रपंच चालण्याची परिस्थिती बिकट आहे. तर मला वाटतं शासनाने आणि माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी याची दखल घ्यावी, संबंधित साखर विभागाची सहकार विभागाने याची दखल घ्यावी आणि अशा लोकांवरती सक्तीची कारवाई करून यांची अमाऊंट, यांची मिळालेली जी काही कमाई यांना ही वापस करण्यात यावी अशी सर्वांना माझी नम्रतेची विनंती.